नमस्कार आकाशदा.
नमस्कार.
दादा, एक प्रश्न शरद झाली आपल्यासोबत पहिले टिटवी आणि डोंगरिया आपल्या होती, कोटाळीचा सोन्या आणि गोलीची टिटवी, एक मैत्रीपूर्ण शरद झाली. कसं काय नियोजन झालं होतं आजचा?
मागच्या मैदानात पिसारो येथेच ही गाडी पळाली होती. त्या दिवशी चांगली गाडी आम्ही जिंकलो होतो आणि आज पण त्याच गाडीचं आम्ही नियोजन केला होता, कारण का आम्हाला माहीत होती की त्या दिवशी आपण चांगली गाडी मारली तर आजही आपण चांगली गाडी मारू शकतो. त्याच्यामुळं आपण हा नियोजन केलं. आमचे मित्र अमित पाटील, आशिष पाटील तोंडरेचे यांचा बैल आपण घेतला होता टिटवी आणि याचं नियोजन माझे मित्र हर्षद दळवी यांनी केला होता. आज खरोखर अतिशय चांगली गाडी पळाली आणि आमची मैत्रीमध्ये शरद झाली. गोलिलीचे आमचे सुनील भोईर असतील टिटवीवाले आणि सुनील म्हात्रे असतील खुटारीवाले, यांची आमची प्रेमाची शरद झालेली.
दादा बघा ना, त्यांची गाडी जरी पराभूत झाली तरी ते तुमच्या गाडीवरती येऊन एक विजयाचा जल्लोष साजरा केला, काय सांगाल त्याबद्दल?
अहो बघा ना, तेच स्वतः ओरडले आमच्या छकड्यावर येऊन की अरे वरडा म्हणून. हे बघा ना, असे बैलगाडी शर्यत क्षेत्रात चाललं तर खरोखर हा शर्यती क्षेत्र खूप पुढे जाईल, कारण का ह्याच्यामध्ये वाद आणि विवाद कुठं होणारच नाही. आत्ताही कुठं नाही आहे, पण माणसाचं मन जिथं दुखतं ना कोणी हरवल्यावर वगैरे, ते कुठेतरी कमी होईल. खरोखर अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि सुनील शेटचे आणि आमचे आमचे काकांना माहीत आहे, खूप वर्षापासून संबंध आहेत आणि ते संबंध आम्ही खरोखर टिकवण्याचे प्रयत्न करतो. कारण मागच्या वेळेस आमची शरद गोलिलीच्या सुनील शेटची कधी होत नव्हती, पण त्या दिवशी आमच्यावर त्यांनी नाव फिरवला होता ओल्याला, तेव्हा आमच्या विरुद्ध त्यांनी बैल काढला होता. पण ठीक आहे, मऊला काढला होता, पण ठीक आहे, काही गोष्टी नसं बैलगाडी क्षेत्र हार जीत होत राहते. मी त्या दिवशी जरी पराभव झालो तरी मी कुठे खसलो नाही. आज ना उद्या सुनील शेटची माझी शर्यत होणार होती आणि ती आज झाली आणि खरोखर आज अतिशय आनंद झाला.
दादा बघा,
आजचा हा विजय खरा बघितला तर म्हणजे चारही गारा मालकांचा होता. नुकताच मला वाटतं आकाश शेठ राऊत नसतील किंवा अमित पाटील नसतील तर सुनील म्हात्रे किंवा सुनील भोईर, खरोखर आज मैत्रीचं नातं दिसून येतंय आपल्या क्षेत्रामध्ये आणि कुठेतरी आपल्या क्षेत्राला चांगली दिशा आलेली आहे. काय बोलाल?
अहो खरोखर चांगली दिशा आहे, कारण का खालीच मला सुनील शेठ बोलल्या, आपले टिटवी गोलिवली जे खुटारीवाले सुनील शेठ, कारण दोन सुनील शेठ आहेत, मेन गोष्ट ती आहे. तर सोन्यावाले सुनील शेठ मला खालीच बोलले, शेठ कोणी पण जितू दे, मी छकड्यावर उभा राहील नाही तर तुम्ही आमच्या छकड्यावर उभा राहील. मी बोललो 100% येणार. बघा, शर्यत व्हायच्या पूर्वीच त्यांनी हा शब्द दिला. खरोखर ही चांगली गोष्ट आणि प्रत्येकाने हे संबंध पाळले पाहिजेत आणि टिकले पाहिजेत. आज जरी मी सुनील शेठबरोबर हरलो असेल तरी उद्या सुनील शेठनी माझ्याकडून कधी पण बैल मागितलं तरी मी त्यांना देईल. कुणी पण कसा असतो, जरी हार जीत या बैलगाडी क्षेत्रात राहते, पण संबंध आणि हे टिकवणं खूप गरजेचं आहे. आज बघा, आज आमचे एवढ्या वर्षाचे संबंध आहेत. आज जयंत पटेल आणि मी लहानपणापासून मित्र आहेत. माझे वडील आणि त्यांचे वडील एकत्र दोस्ती होती. आज ती आम्ही दोस्ती टिकवतोय ना, पुढची पिढी ही दोस्ती टिकवते. हे सर्वांनी घेतलं पाहिजे या गोष्टीत.
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, बाहेर राज्याची बैल आपल्या राज्यात येऊन पळतात, तर नक्की आपल्या राज्यातील बैल ती पण बाहेर जावं, काय वाटतं?
याचं योगदान पहिले भाऊला देईन, जरी मी तिकडे गेलो असेल, कारण का भाऊंनी सांगितल्यानंतर आपल्याला बैल आणायचा आहे, त्याच्यामुळं मी तिकडे गेलो आणि बैल आणला. आज डोंगऱ्या हा बैल या भारत देशामध्ये फेमस आहे. तुम्ही आज त्याची यूट्यूबला कुठे पण लिंक टाका, आज या डोंगऱ्याचा पूर्ण लोकं बघत असतात त्याला. ज्या टायमाला त्याची शरद सुटताना त्यांचा MP तर पूर्ण बघत असतो आणि खरोखर सर्व लोकांचा ठाणा रायगड असेल, मुंबई असेल, संपूर्ण लोकांचा याच्यावर आता सध्याला प्रेम आहे. आणि घाटावर ज्या टायमाला मी आजिम शेठ पटेल बेहरिया यांचा डोंगरिया आहे, हे आमच्या एक दोस्तीच्या नात्याने हा बैल दिलेला आहे. मुंबईवाल्यांना बऱ्याच लोकांना वाटतं का हा बैल दोनच मैदान पळेल. मला बरेच लोक बोलले, पण मला माहिती आहे हा बैल जोपर्यंत मी ठेवेल तोपर्यंत हा बैल पळेल. आणि एक आमचा माझा तर आता मला असं वाटतं स्वतःचाच बैल आहे. कारण का त्यांनी असं सांगितलं, ज्या टायमाला मगाशी भाऊंनी ही गोष्ट सांगितली ना का ज्या टायमाला आमची ओवल्याला शरद मार खाल्ली, त्यांची बरेचसे पब्लिक बोलत होती की आता घरी जायचं. सगळ्यांना एकच ताकीद दिली, आकाशभाई जब बोलेंगे तभी बैल लेके जाने का है, तभी तक नहीं लेके जाने का. म्हणजे ही गोष्ट आहे, ही भावना. आज एक रुपयाचा पण व्यवहार नाही या बैलांमध्ये. आज तुम्ही पण त्यांना कधी विचारून बघा, खरोखर एकदम दोस्तीदारी आणि प्रेमाखातीर हा बैल माझ्याकडे.
ना, मागचा जो अड्डा होता तो पण डोंगरेनी गाजवला होता आणि आज पण डोंगरेनी गाजवला, काय बोला?
बोनिवली आणि आमचं काय जवळच आहे, कारण 10 किलोमीटर आज बोनिवली अड्डा आहे. आमचे इथं जे एक दिग्गज गाडा मालक किशोर तात्या पाटील, आज त्यांचं नाव घेतलं तर अंगावर काटा येतो. बोनिवलीचे आमचे खरोखर वयाने जरी मोठे असले तरी सगळ्यांना आपल्याला एक मैत्रीपूर्वक आणि मुलं बाळांना सगळ्यांना घेऊन चालणारे व्यक्तिमत्व होतं किशोर तात्या आमचे. आणि त्यांच्या मैदानात येताना आम्हाला खूप असा आनंद होतो, कारण का एक आदर्श व्यक्तिमत्व होतं. कारण या बैलगाडी शर्यती क्षेत्रात सातत्याने त्यांच्या खूप कंप्लेंट झालेल्या आहेत जेव्हा बंदीच्या काळामध्ये. आणि बघा ना, त्या मालका त्याच अड्ड्यामध्ये आम्हाला येताना आणि आमच्या घराजवळचं मैदान आहे, खूप असा आनंद होतो ज्या टायमाला बोनिवलीचं मैदान पुकारतो आणि आमच्या सर्व घरातली सर्व मंडळी इथे येते, कारण का जवळ असल्या कारणाने प्रवीण काका जरी त्यांना या म्हणजे त्यांच्या ह्याच्यामधून व्यापामधून जरी टाईम नसेल मिळत तरी ते एक टाईम या शर्यती क्षेत्रासाठी देतात. कारण का बैलगाड्या शर्यती क्षेत्र हा राऊत कुटुंबाच्या रक्तरक्तामध्ये आहे. त्याच्यामुळे प्रवीण काका किती कामं असू दे, कधीतरी आम्हाला वेळ देतात. पण आम्ही पण त्यांना सांगतो, भाऊ आम्ही शर्यतीचा बघतो, तुला जेव्हा यायचं तेव्हा ये. पण ते आवर्जून कधी मोठ्या शर्यतीला येतातच.
सकाळी एक फेरा पडला खरोखर एक श्रीशेठ पाटील यांचा SYPचा सुंदर आणि डोंगरिया आणि तो फेरा पलवला, आपले जे बैल धरला असता सुंदर, खरोखर छान ते पलवलं, काय बोला?
अहो शिरी शेठचं पहिले सांगतो, आमचं एकदम घरातले संबंध आहेत आणि खरोखर एक दोस्तीला जागणारा माणूस शिरी पाटील. त्यांनी मला फोन केला, आकाश शेठ बैल आपल्या पलवदार. बोललो बाई 100% आपलीच गाडी पळवायची, कारण पैरा दुसरा फेऱ्याला करणार होतो पण नाही केला. शिरी शेठला शब्द दिला म्हणजे दिला, कारण दोस्तीला जागणारी माणसं होतो आम्ही. तर शिरी शेठमध्ये आपली घरातलीच गाडी आहे, ती एक प्रकारे चांगली पळाली. माझा जो ड्रायव्हर जो होता तो ड्रायव्हर नसून माझा भाऊ आहे, कारण का आमच्या काकांचा मुलगा आहे आणि संदीप ड्रायव्हर हा अतिशय जुना ड्रायव्हर आहे. खरोखर त्या शर्यती क्षेत्रामुळे त्याच्याशी बरीचशी त्याच्या अंगावर इंजुरी आहे या बैलगाड्या छकडा हाकलताना, आणि तो अतिशय चांगला छकडा हाकलतो, पण आता कुठेतरी बैलांना वगैरे खाली धरायला लागतो, त्याच्यामुळे तो सध्याला बसत नाही. पण आज पुन्हा एकदा त्यांनी हातात कासरे धरले.
दादा, आज बघितलं आपण का जसं आपलं डोंगरिया नाव करतो, चर्चा होतं आणि जी पब्लिक आहे ना कुठेतरी आपल्याला जसं आपलं गेलेलं काल आहे, काशीची आठवण होते का?
हो, काशीची आठवण तर आमच्या नेहमी आहे. कारण का आज बघतील तुम्ही काशीचे सर्व आमचे जे फॅन फॉलोविंग आहे आणि माझ्याकडं मोबाईलमध्ये असेल, माझ्या वॉचमध्ये असेल, सर्वीकडे त्याचे फोटो आहेत. आणि काशी इथे आहे आमच्या. आम्ही घरातून ज्या टायमाला निघताना त्याला पूजूनच निघतो, कारण का त्या बैलाने आमचं सर्व असं नाव पहिले स्टार्टिंगला जेव्हा नाव कुठे कमी झालं होतं त्या टायमाला त्यांनी आमचं नाव खूप वरती आणलं आणि अतिशय चांगला बैल पळणारा होता. कारण का काशी बैल हा एक आमच्या दोस्ती खातीर मैत्रीपूर्व मला भेटला होता, कारण का त्याच्यावर बरेच जण गेलेले, पण तो बैल त्यांनी कोणालाच त्यांना दिला नाही. पण आमचं भाऊंचं आणि आमचं मत झालं की काशी बैल आपण घ्यायला पाहिजे आणि डाव्या खांदी आज मुंबईमध्ये मध्येपर्यंत धरून आणणारा बैल एकमेव काशी असेल. अतिशय स्पीड, नॅनी ड्रायव्हर नांदिवलीच्या यांना कधी पण तुम्ही काशीचं स्पीड विचारा, ते तुम्हाला स्वतःहून आवर्जून सांगतील.
दादा, आज बघितलं ना का जसं आपली आज पब्लिक जे फॅन प्रॉब्लेम बघताना आपण जसं विचार केलं होतं की डोंगरिया उतारणार आणि कुठेतरी आपलं नाव मुंबईमध्ये कुठेतरी कमी झालं होतं, पण जसं नंदी लागला ना, डोंगरिया मैदानात आला, आपल्या मुंबईमध्ये आला आणि ती पुन्हा फॅन प्रॉब्लेम आपल्या मागची पाठीमागे बघायला भेटली.
अहो, डोंगराच्या शर्यतीसाठी किती लोक थांबतात, तेव्हाच आपल्याला वाटतं ना आपण खरं मोठा गाडा मालक आहे आणि खरोखर आपण एक असा नंदी उतरवला की त्याचे एवढे चाहते आहेत आणि तो नंदी आपल्या घरी आला आहे, खरोखर आपले भाग्य आहेत. आणि या डोंगराचे खरोखर सांगतो, या ठाणा रायगडमध्ये आमच्या घरी रोज लोक बघायला येतात त्या बैलाला. आम्हाला पण अभिमान वाटतो ना कुठेतरी आज आपल्या दावणीला मोठा बैल आहे आणि खरोखर असाच आनंद होतो की डोंगरा बैल आमच्या दावणीला आहे. आणि डोंगरा बैल आणि तुमच्याच यूट्यूबच्या माध्यमातून सांगतो, जोपर्यंत मुंबईला पाऊस पडत नाही तोपर्यंत डोंगरा बैल आपल्याच घरी राहतो.
दादा, डोंगरे अमित शाह, अजिम शेठ पटेल ना, आत्ताच मी मला वाटतं कालच बॅनर बघला त्यांचीच, तिथे आहे ना 3 नंबर आले लगातार, 1 नंबर, 2 नंबर आणि 4 नंबर.
अजिम शेठ पटेल. हो. आता बरं झालं तूच सांगितलं, कारण का मी मागच्या वेळेस पण 2-3 वेळा बोललो, कारण का एका मैदानामध्ये त्यांचे 3-4 नंबर असतात, त्यांचे कमीत कमी 15 बैल आहेत, 15 बैल आहेत, एवढी माणसं आहेत त्या बैलांच्या मागं सांभाळायला. एखाद्या माणसाला जेवढं जसं आपल्याला ट्रीट करायला लागतं तसं त्या बैलाला ट्रीट करायला. या डोंगराला ना कमीत कमी सकाळपासून त्या माणसाची ड्युटीच असते, त्या बैलाबरोबर खायला घाल, त्याला दूध पाज, म्हणजे ज्या ज्या वेगवेगळ्या प्रकारचं जसं खाद्य आहे त्या डोंगराला आपल्या अजूनपर्यंत या मुंबईमध्ये तर मी कुठल्या बैलाला असं बघितलं नाही. कारण माणूस बोलतो ठीक आहे बैल दूध खातो, काजू बदाम खातो, सगळ्या गोष्टी, पण त्या रिअल फॅक्ट आहेत या आमच्या समोर या डोंगराला खायला घालतात.
कारण का जे आपण बोलतो ना आज कुठेतरी त्यांचा फिटनेस किंवा एकाच घरचं साज ते पण तिन्ही मैदानामध्ये राहणं याच्यासाठी जी मेहनत जेवढी
लय मोठी गोष्ट आहे. अजिम शेठ पटेल आहेत ना, हे खूप मोठे मास्टर माइंड आहेत आणि त्यांचा जो घड्याळाचा जो खेळ आहे ना तो खरोखर खरं ग्राह्य धरला जाईल. कारण का त्यांनी ज्या ज्या वेळेस या बैलगाडी ज्या टायमाला दोनदा मुंबईत त्यांनी खेळ बघितला, त्यांनी खेळाचा पूर्ण अंदाज काढला. त्यांनी एकच सांगितलं, आकाशभाई ये बंबई में सबसे ज़्यादा अंदरवाला बैल भागना मागता तब आप रेस जीत सकते हो. त्यांनी अंदाज पूर्ण काढला, सेकंद किती लागतात, इथं काय लागतात. आणि त्यांनी मला बऱ्याच वेळा ज्या ज्या गाड्या मला हे करायच्या होत्या त्या त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं, हे गाडी अपने से अंदर भागी, हे गाडी अपने से बाहेर भागी, म्हणजे बरंचसं नियोजन ते मी तर थोडं मला दिलेलं आहे.
पण चांगलं असं त्यांचं नियोजन, मास्टर माइंड बोलायला लागेल.
दादा, कारण का दादा, आता मथुरमध्ये तर नक्कीच चर्चा होतं, पण तो कुठेतरी आज नंदी पळतो आणि जसे आपले जयशेठ पाटील झाले, मिलिंद शेठ पाटील, आपले जवळ जवळ शेवट जेवढे जे मित्र आहेत ना, सर्वांना एक आनंद असतं. आज मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा पण बराच चर्चेत आहे आपल्या मुंबईमध्ये. कधीतरी दिसेल का फेरा का? कारण का भुंगाचं सध्या बघितलं ना, वेग देखील खूप चांगला आहे. काय म्हणणार?
भुंगा बैल आमचाच आहे. मिलिंद शेठचा कुटुंब असेल, आमचं कुटुंब, आज एवढ्या वर्षाचे आमचे संबंध आहेत. आम्ही नेहमी सांगतो भुंगा आणि जर म्हणजे राऊत कुटुंब आणि पाटील कुटुंब एकत्र आहे, बैल कधी पण एक पळू शकतो. पण काय आहे, थोडा खाली वरच्या हिशोबाने तो पळू शकत नाही, कारण भुंगा छोटा असून अजून तो त्यात खाली मान घालतो आणि डोंगऱ्या हाईट आणि त्यात वरती मान करतो, म्हणून ती गाडी कुठेतरी पळणार आहे. आणि त्याच्यामध्ये भुंगाच्या शिंगाला मार आहे, त्याच्यामुळे आम्ही कुठे गाडी पळत नाही, पण लास्ट लास्टला ही गाडी पळू.
नक्कीच दादा, जास्त नाही वेळ घेणार. आता बरेचसे आपले नंदी आपण आपल्या मुंबईमध्ये काय आपण तर नक्कीच काकांनी तसं सांगितलं महाराष्ट्राच्या बाहेर देखील जाऊ, परंतु आज कुठेतरी आपल्याला वाटतंय का आपल्या देखील जवळ देखील एक चांगली खरेदी असावी किंवा चांगलं काय असावा नंदी एखादा, काय म्हणणार?
सर्वप्रथम जर बाहेर जायचं बोललं तर ती आपल्या अंगात जिद्द असायला लागते आणि एक चिकाटी असायला लागते, कारण आपण हारल्यानंतर ते कुठेतरी आपण बोलतो ठीक आहे जाऊ दे चल उद्या आपण ह्याच बैलावर खेळू, पण कधी असा खेळ होत नाही. हारल्यानंतर कुठेतरी नवीन षडयंत्र करून नवीन कुठली तरी बैलं घालून पुन्हा एकदा मैदानात उतरायला लागतं. त्यासाठी या गोष्टी आहेत. आणि काय विचारलं, नवीन खरेदीचा जो विषय आहे तो पुढच्या वर्षी 100% करू.
नवीन खरेदी कसं काय?
प्रवीण काकांनी 2-3 वेळा आम्हाला वाचवलं आहे की या खरेदीच्या बाबतीत. खरं आत्ता एक एक करोड रुपयाच्या तरी पुढंच असतो लॉस. भाऊनी सांगितलं आकाश सध्याला थांबा, बैल आणि राजकारण पण आमचा, आम्ही राजकारण पण सुद्धा राजकारणी आहोत, कारण का इलेक्शन पण लगेच लागलं असतं, त्याच्यामुळे कुठेतरी बैल यावर्षी थांबवला, पण पुढच्या वर्षी 100% खरेदी होईल.
बस. काकांच्या
हो, राहू द्या.
मग
हे मी विचारतो.
म्हणून जमेल.
नमस्कार.
नमस्कार.
कुठेतरी बघा स्वर्गीय मोहन शेठ रामभाऊ राऊत हा नाव कायम दिसायचा आणि तो तुम्ही टिकून ठेवला आणि तोच नाव आज पुन्हा या मैदानामध्ये आकाशदादाच्या स्वरूपात आणि तुमच्या स्वरूपात दिसतोय आणि हा वारसा पुढे पण असं दिसावा आम्हाला, काय बोलाल?
नक्कीच खूप आनंदाची गोष्ट आहे. आमच्या ह्या संपूर्ण बदलापूर असो किंवा राऊत परिवार असो किंवा आमच्याबरोबरचे जे मित्रपरिवार असो, तर ते आमच्या सातत्याने आमच्याबरोबर असतात आणि तीच जिद्द आणि तीच चिकाटी आम्हाला मिळते, तीच प्रेरणा आम्हाला भेटते. का जर आज आकाश हा आकाश कमी वयाने असूनसुद्धा आज त्याची जिद्दी चिकाटी बघितली तर तो MPत गेला, आज महाराष्ट्र राज्य सोडून डायरेक्ट MPमध्ये गेला. आता मला असं वाटतं की बाबा कधी जर भविष्यात आम्हाला बैल लागला तर आकाशला मी भारताच्या बाहेरसुद्धा पाठवणार आहे. जिथं नेपाळ असेल तिथं पण शर्यती होतात, अफगाणिस्तान असेल तिथं पण शर्यती होतात. जर तिकडूनची पण बैला जर आपल्याला आणायची असतील तर आम्ही नक्कीच याचा 100% प्रयत्न करू. पण ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये फक्त दाखवण्याचं एकच गोष्ट असं का आपण ही शर्यती करताना हे एंटरटेनमेंटचा खेळ आहे, हा एन्जॉयमेंटचा खेळ आहे, हा आपली मानसिक दृष्टी एकदम चांगली राहिली पाहिजे, आपलं शरीर चांगलं राहिलं पाहिजे. आज आपलं जे आपण शर्यती करतो ह्या शर्यतीमध्ये हे सर्व जर जो परिवार असेल किंवा मित्रपरिवार असेल तो आनंदीमय झाला पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो आणि आमच्या दादाचं नाव नेहमीच असा उंचावर राहिला पाहिजे हे आम्ही सातत्याने 100% प्रयत्न करतो.
धन्यवाद दादा, खूप वेळ दिला.
ओके.
धन्यवाद, धन्यवाद. जरी या यूट्यूबच्या माध्यमातून आमची बाहेर घेता, कारण नेहमी या बैलगाडी शर्यती क्षेत्रासाठी या देशभर पोहोचवली जाते बैलगाडी क्षेत्र आणि खरोखर तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून नेहमी कुठेतरी वादग्रस्त भांडण न होणार आणि या गोष्टी कुठेतरी वाद टोकाला न जाणार, हे तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून एक तुम्ही चांगली काळजी घ्या. कारण कोणी एखादा अपशब्द बोलला असेल तर कुठेतरी कट झाला पाहिजे आणि कुठेतरी चांगला शब्द हा मीडिया लोकांसमोर गेला पाहिजे, याचा तुम्ही प्रयत्न करा.
धन्यवाद.
चांगल्या कमेंट्स भेटतील, चांगल्या कमेंट्स राहतील आणि चांगल्याच कमेंटला तुम्हीसुद्धा प्राधान्य द्या. आम्हीसुद्धा असतील, जे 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 कमेंट्स करत असतील तर त्यांनासुद्धा सांगते, चांगल्याच कमेंट्स करा. बी पॉझिटिव्ह. आपण जर सर्वजण वागलो तर चांगला काम आणि चांगली शर्यती ह्या महाराष्ट्रात होतील.
नक्कीच.
धन्यवाद.